तर वाशिममध्ये लूट करण्यात आलेली आहे आणि या आरोपीला लातूरमधून अटक केली आहे. एक कोटी पंधरा लाख रुपये लुटणाऱ्या आरोपीला बेड्या ठोकल्या गेल्यात. वाशिमच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. तर वाशिम शहरात एका मोटारसायकल चालकास रॉडनं मारहाण करून एक कोटी पंधरा लाख रुपयांची बॅग चोरणाऱ्या आरोपीला लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं लातूरमध्ये बेड्या ठोकल्यात. स्वप्नील परसराम पवार असं आरोपीचं नाव असून तो वाशिमच्या तोंडगाव इथला रहिवासी आहे. त्याला वाशिमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर एक कोटी पंधरा लाख रुपये लुटणाऱ्या या आरोपीला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एका दुच दुचाकीवरून येऊन त्यांनी हा गुन्हा केला होता. त्यानंतर पोलिसांचा तपास सुरू होता आणि वाशिममध्ये त्यांनी हा गुन्हा केला होता. त्यानंतर त्याला लातूरमधून अटक करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजय घोडके आपल्यासोबत जोडलेत. अजय,
जगदीश, नऊ जानेवारी रोजी वाशिम शहरामध्ये घटना घडलेली आहे. रोडने जाणाऱ्या एका मोटरसायकलला रॉडने मारहाण करून त्याच्याकडून एक कोटी पंधरा लाख रुपयांची बॅग हिसकावणाऱ्या एका आरोपीला लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याचे उघड झाले आहे आणि म्हणून लातूरच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केल्याच्या नंतर या आरोपीला आता वाशिमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. हा आरोपी वाशिमच्या वाशिममधीलच तो रहिवासी असून तोंडगाव या ठिकाणचा तो रहिवासी असल्याचं सांगितलं जाते आणि स्वप्नील परशुराम पवार असं आरोपीचं नाव. जगदीश,
जे मात्र अजय, या आरोपीनं एक कोटी पंधरा लाख रुपये लुटले होते, हे सर्व पैसे त्याच्याकडून पोलिसांनी हस्तगत केलेत का?
त्या संदर्भातली माहिती स्थानिक गुन्हे शाखेने अद्याप तरी दिलेली नाही आहे, परंतु त्या संदर्भातला तपास आधीपासून तपास हा चालू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. जगदीश.
धन्यवाद अजय दिलेल्या माहितीबद्दल.